बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील आढीव या गावातील आरती सूरज चव्हाण ही महिला डिलिव्हरीसाठी पंढरपूर शहरातील नामांकित असलेले मोहिते हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरीच्या उपचारासाठी नातेवाईकांनी दाखल करण्यात आले होते. डिलिव्हरी होऊन महिलेला मुलगा झाला, पण डॉक्टरांनी पेशंट आरती चव्हाण यांना रक्ताचा कमतरता असल्याचे सांगण्यात आले. रक्तपेढीमधून रक्त आणण्यासाठी सांगितले असता नातेवाईकांनी श्री आर स्वामी समर्थ नावाने पंढरपूरमध्ये असलेल्या ब्लड बँकेत गेले असता नातेवाईकांनी ओ बॉम्बेच्या रक्ताची नमुन्याची मागणी केली असता रक्तपेढीतील संबंधित डॉक्टरांनी ब्लड दिले, पण ते ओ बॉम्बे नसून फक्त ओ गट असलेले रक्त देण्यात आले. यानंतर नातेवाईकांनी ब्लड बँकेतून दिलेले रक्त घेऊन मोहिते हॉस्पिटलला घेऊन संबंधित डॉक्टरकडे ब्लड पिशवी देण्यात आले असता डॉक्टरनी देखील तो रक्तगट न चेक करता आरती चव्हाण या पेशंटला रक्त पुरवठा करण्यात आला. यावेळी काही मिनिटातच त्या महिलेला वेदना सुरू झाल्याचे दिसून आले. नातलग यांनी डॉक्टरांना तशी कल्पनाही दिली, मात्र त्यावेळी डॉक्टरांनी लक्ष न देता तब्बल एक तासांनी येऊन चेक केले असता चुकीचे रक्तगट असलेले रक्तपुरवठा केले असल्याचा सारा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर संबंधित डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी सोलापूर या ठिकाणी पाठवण्यात आले. मात्र काही वेळाने त्या महिलेचा मृत्यू झाला असल्याचे दिसून आले. महिलेचे डिलिव्हरी झालेला मुलगा नवजात अपत्य मुले हे नवजीवन हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. ही घटना सोलापूरसह पंढरपूर तालुक्यात वाऱ्यासारखी पसरली. या घटनेने संपूर्ण पंढरपूर तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे.